आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते साईबाबा बँक शाखा आष्टीचे उद्घाटन. साईबाबा नागरी सहकारी बँक मर्यादित सेलू यांच्या आष्टी, तालुका परतूर, जिल्हा जालना शाखेचा लोकार्पण सोहळा आज दिनांक पाच जून गुरुवार रोजी परतूर विधानसभेचे आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. आष्टी शाखेमुळे स्थानिक नागरिकांना बँकिंग सेवा अधिक सुलभतेने मिळतील अशी अपेक्षा आमदार बबनराव लोणीकर यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार हरिभाऊ काका लहाने होते. त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात बँकेच्या पारदर्शक आणि ग्राहक केंद्रित सेवांचे कौतुक केले आणि स्थानिक समुदायाला बँकेच्या सेवांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. यावेळी व्यासपीठावर पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल नखाते, बळीराम कडपे, सुदाम प्रधान, मधुकर मुळे, सुरेश हत्ते, शत्रुघ्न कनसे, रवी सोळंके, संदीप भैया लहाने, पवनराजे आडळकर, बँकेचे उपाध्यक्ष चंद्रशेखर नाना मुडावेकर, संचालक दत्तराव आंधळे, मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रस्ताविक साईबाबा बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांनी बँक प्रगतीचा आढावा घेणारा अहवाल सादर केला. उद्घाटन सोहळा यशस्वी करण्यासाठी गजानन लिपणे, भास्कर आडळकर, रवी सोळंके, व्यवस्थापक विटेकर, दत्तराव पौड, अविनाश आडळकर, गुलाब सोनवणे, निसार पठाण, सुरेश आडे, आनंद मोरे, कैलास गव्हाणे, सुनील आडळकर, शेख अबुजर, उमेश खरावणे, संतोष जायभाय, विकास आकात यांनी परिश्रम घेतले. जीवराज डापकर यांच्या हस्ते मोफत वाळू वाटप योजनेचे उद्घाटन. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेल्या लाभार्थ्यासाठी पूर्णा तालुक्यात मोफत वाळू वाटपाची सुरुवात करण्यात आली. पूर्णा उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या हस्ते ममदापूर, कंठेश्वर, वजूर येथील घरकुल योजनेतील पंधरा लाभार्थ्यांना आज दिनांक पाच जून गुरुवार रोजी या उपक्रमाचा लाभ देऊ करत शुभारंभ करण्यात आला. यावेळी तहसीलदार माधवराव बोथीकर, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील, गटविकास अधिकारी अक्षय सुके, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांच्यासह आमदार रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे सुभाष देसाई, नितीन कदम, ॲडव्होकेट राजेश भालेराव, प्रमोद काळे, उत्तम ढोणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाच्या निर्णयानुसार पूर्णा तालुक्यात घरकुलधारकांना वाळू उपलब्ध व्हावी यासाठी पूर्णा नदीवरील ममदापूर व गोदावरी नदी पात्रातील सातेगाव, वार, कंठेश्वर हे पर्यावरण अनुमतीप्राप्त वाळू घाट राखीव ठेवण्यात आले आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या आदेशाने पूर्णा तहसील कार्यालयात घरकुल बांधकामसाठी पात्र लाभार्थ्यांना पाचभरात मोफत वाळूपास वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. योजनेतील कंठेश्वर, वझर, ममदापूर येथील पंधरा लाभार्थ्यांना मोफत वाळू पासचे वाटप उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक तहसीलदार माधवराव बोथीकर यांनी योजनेची भूमिका विशद केली. यावेळी बोलताना उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर म्हणाले की, या उपक्रमाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या पासवर कोणतीही रॉयल्टी आकारली जाणार नाही. यामुळे लाभार्थ्यांना वाळू माफियाकडून आकारल्या जाणाऱ्या चढ्या दरापासून मुक्ती मिळाली आहे. शासनाच्या या निर्णयामुळे घरकुल योजनेच्या कामांना मोठी गती येईल. या योजनेत गैरप्रकार होऊ नये यासाठी प्रशासनाच्या वतीने जातीने लक्ष देणार असल्याचे जीवराज डापकर यांनी सांगितले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन नायब तहसीलदार प्रशांत थारकर यांनी मानले. घरकुलाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अडसर असलेली वाळू प्रशासनाने सहजपणे उपलब्ध करून दिली. प्रशासनाच्या या लोकाभिमुख निर्णयाचे लाभार्थ्यांनी स्वागत केले. साखळी उपोषणास चार महिने उलटून गेले तरीही प्रशासनाचे दुर्लक्ष. परभणी तालुक्यातील बोरी येथील सिद्धार्थ ज्ञानबा इंगोले, ज्ञानबा नागो इंगोले, सरुबाई ज्ञानबा इंगोले यांचा गट क्रमांक चारशे चौवेचाळीसमधील आठ हेक्टर नव्याण्णव आर जमीन सरकारी गायरान जमिनीची कब्जा असून त्यावर अजय चौधरी, अशोक चौधरी यांनी कब्जा केल्याचा आरोप करत त्यांचे मागील चार महिन्यापासून सदरील जागा खुला करून देण्याच्या मागणीसाठी साखळी उपोषण सुरू आहे. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्ष होत असून संबंधितावर कारवाई करून जागा खुला करून देण्याची मागणी ज्ञानबा नागो इंगोले यांनी केली आहे. हादगाव पावडे गाव बारा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत. परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी परभणी जिल्ह्यामध्ये राबविलेल्या सी नेत्र संकल्पनेच्या अनुषंगाने सेलू तालुक्यातील हादगाव पावडे गावचे पोलीस पाटील भगवान पावडे व सरपंच अनंता पावडे यांच्या पुढाकारातून गावात एकूण बारा सी सी टी व्ही कॅमेरे बसविण्यात आले आहे. त्यातील चार कॅमेरे हे परतूर ते सेलू जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर बसविण्यात आले आहे. हादगाव पावडे हे गाव सेलू ते परतूर जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर आहे. परतूर व आष्टी हे जालना जिल्ह्यातील पोलीस स्टेशन अंतर्गत येतात. सदर पोलीस स्टेशन हद्दीतील मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणारे गुन्हेगार बऱ्याच वेळा सेलू शहरात व परिसरात येऊन या मार्गाने पळून जातात. त्यामुळे आरोपींची ओळख पटविण्यासाठी रस्ते अपघातात पडून गेलेल्या वाहनांची ओळख पटविणे आणि कायदा व संस्थेच्या अनुषंगाने घडणाऱ्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सदर सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचा चांगल्या पद्धतीने वापर होणार आहे. सदर सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे उद्घाटन सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या हस्ते आज दिनांक पाच जून गुरुवार रोजी करण्यात आले.
जिंतूर तालुक्यात हळद लागवड सुरू. जिंतूर तालुक्यात हळद लागवडीसाठी समाधानकारक पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांनी हळद पिकाला प्राधान्य देऊन लागवड जोमाने सुरू करत आहेत. दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी मे महिन्यातच पाऊस समाधानकारक झाला. त्यामुळे जमिनीची मशागत यांत्रिक पद्धतीने करून जमीन पेरणी योग्य करून हळद लागवड सुरू केली आहे. जिंतूर तालुक्यातील बलसा शिवारातील शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरच्या सहाय्याने हळदीचे बेड ओढून त्यावर फुल्ली मारून मजुराच्या सहाय्याने लागवड केली, तर काही शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरवरच पेरणीची सोय असलेले ट्रॅक्टरचा उपयोग करून हळदीची लागवड केली आहे. सगळीकडे मशागतीची कामे सुरू झाल्यामुळे मजूर मिळणे कठीण झाले आहे. पावसाच्या अनियमितपणे ही शेतकरी राजा अडचणीत आला हे मात्र तेवढेच खरे आहे. वाघाळा येथे घराला लागलेल्या आगीत संसार उपयोगी साहित्य जळून खाक. पाथरी तालुक्यातील वाघाळा गावात आज दिनांक पाच जून गुरुवार रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास घराला लागलेल्या आगीत एका कुटुंबाचे नगदी पैशासह संपूर्ण संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. ही घटना सिंधू भगवानराव शेळके यांच्या घरात घडली. यात मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेविषयी मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या वेळी सिंधू शेळके या शेतामध्ये होत्या आणि त्यांची दोन्ही मुले कामानिमित्त गावाबाहेर गेली होती. सध्या स्थितीत त्यांच्या पत्र्याच्या दोन खोल्यामध्ये तात्पुरते राहत होत्या. शेजारीच नव्या घराचे बांधकाम सुरू असून बांधकामासाठी जमा करून ठेवलेले एक लाख बावीस हजार रोख, नवीन घराच्या बांधकामासाठी आणलेली प्लंबिंग व लाईट फिटिंगचे साहित्य, अन्नधान्य, किराणा सामान, कपडे, भांडी अशा सर्व वस्तू आगीत जळून खाक झाल्या. या घटनेमुळे शेळके कुटुंबियावर मोठे आर्थिक संकट कोसळले असून सिंधू शेळके यांनी सांगितले की इतके मोठे नुकसान सहन करणे कठीण झाले आहे. त्यांना प्रशासनाकडे तत्काळ पंचनामा करून आर्थिक मदतीची मागणी केली आहे, जेणेकरून नवीन घराचे काम आणि संसाराची उभारणी पुन्हा करता येईल. या दुर्घटनेमुळे गावामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत असून प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून मदत द्यावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने केली जात आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.